नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर शिवसेना मनसेसह विविध विरोधी पक्षांनी मोठ्या प्रमाणावर विरोध केला होता. शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ येत्या 5 तारखेला मुंबईतून भव्य मोर्चा देखील काढण्यात येणार होता. तसेच काल या निर्णयाच्या निषेधार्थ शासनाच्या निर्णयाची प्रत जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन देखील करण्यात आले होते. राज्यभर होणाऱ्या आंदोलनाची दखल घेत राज्य शासनाने हिंदी भाषा सक्तीच्या घेतलेल्या निर्णयाचे दोन्ही जीआर रद्द केल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि मनसेच्या वतीने एकत्रित येऊन जल्लोष करण्यात आला. शहरातील जुन्या महापालिकेच्या इमारतीसमोर हा जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत शिवसेना आणि मनसेने हा जल्लोष केला.
शक्ती, या शक्तीमुळे हिंदीची सक्ती झाली आहे. उद्धव आणि राजसाहेब यांना एकत्र येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मुंबई ही आमच्या सची नाही कोणाच्या बापाची भविष्यात दिसून येणार.
देवेंद्र फडणवीस सरकार यांनी हिंदी तिसरी भाषा हिंदी सक्ती म्हणून जो निर्णय या महाराष्ट्राच्या शाळकरी विद्यार्थ्यांवर जो लादला होता तिसरी भाषा सक्तीची हिंदी म्हणून, तो कालच दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्यांच्या नेतृत्वात तमाम मराठी माणूस एकत्र येणार याचा धसका घेऊन म्हणून यांनी हा निर्णय मागे घेतलेला आहे. आणि हा सर्वस्व हा विजय हा मराठी माणसाचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक त्यांनी म्हण लावली होती, एक है तो सेफ आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ठाकरे एक है और विरोधक अनसेफ आहे, अशी घटना या महाराष्ट्रात घडेल आणि हा विजय मराठी माणसाचा विजय आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धुळ्यातले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, महानगर प्रमुख धीरज भाऊ आणि आमचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराचे व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी जो विजय झाला मराठी माणसाचा, त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जल्लोष फटाके वाजवून वाजंत्री वाजवून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि येणारा दोघं ठाकरे बंधू एकत्र याच्यापेक्षा विजय साजरा करू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.